नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जर पोस्ट ऑफिसमध्ये खाते उघडायचे असेल तर आनंदाची बातमी आहे मित्रांनो, कारण आता फक्त आधार कार्डद्वारे तुमचे बचत खाते उघडता येणार आहे. मित्रांनो, पोस्ट ऑफिसमध्ये खाते उघडणे अधिक फायद्याचे आहे, कारण की अनेक सरकारी योजनांचे पैसे हे डी बी टी मार्फत येत असतात. मग त्यासाठी आपले अकाउंट आपल्याला डी बी टी लिंक करावे लागते किंवा आधार सीडिंग करावे लागते, मोबाईल नंबर अटॅच करावा लागतो. मग ह्या सगळ्या सुविधा आपल्याला बँकेतही मिळतात, परंतु बँकेत खूप वेळ त्या ठिकाणी जातो आणि कागदपत्रेही खूप वेळ लागतात आणि रांगा रांगांमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला रांगेत उभे राहून खूप दिवस तुमचा अकाउंट उघडण्यासाठी जातो आणि अकाउंट उघडल्यानंतरही तीन चार दिवसानंतर किंवा आठवड्यानंतर पंधरा दिवसानंतर तुमचे अकाउंट ओपन केले जाते. परंतु पोस्टामध्ये तसे नाही. पोस्टामध्ये लगेच एका दिवसात म्हणजे दुसऱ्या दिवशी तुम्हाला तुमचा अकाउंट नंबरही मिळतो, आधार सीडिंग मिळते, डी बी टी लिंक झालेले मिळते, मोबाईल नंबर अटॅच मिळतो, म्हणजे सर्व सुविधा मिळत असतात. त्यामुळे पोस्टात खाते उघडणे कधीही ग्राहकांसाठी या ठिकाणी फायद्याचे आहे. मग पोस्ट ऑफिसने ही सुविधा कशा पद्धतीने आणली आहे, कशासाठी आणि कशा पद्धतीने राबवले जाणार आहे त्याविषयी आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. मित्रांनो, पोस्ट ऑफिसमध्ये पोस्ट ऑफिस बचत खाते म्हणजे पी ओ एस बी आणि आधार बायोमेट्रिक्सद्वारे व्यवहार करण्यासाठी ई के वाय सी प्रक्रिया सुरू केलेली आहे. मग पोस्ट ऑफिस हळूहळू ई के वाय सी प्रक्रिया अपडेट करणार आहे. पहिल्या टप्प्यात ही सुविधा फक्त पी ओ एस ए आणि पोस्ट ऑफिस अका काउंटर काउंटरवर उपलब्ध असेल. यामध्ये नवीन ग्राहकांचे खाते उघडण्यास उघडण्याची आणि व्यवहार करण्याची सुविधा दिली जाणार आहे. याशिवाय विद्यमान ग्राहकांचे ई के वाय सी आणि के वाय सी तपशील अपडेट केले जातील. पुढील टप्प्यात खाते उघडणे, बंद करणे आणि R D, T D D, M I S, M C S S सारखी इतर योजनांसाठी ई के वाय सी व्यवहार करणे यासारख्या सुविधा पुरवल्या जाणार आहे. मात्र सध्या पोस्ट ऑफिसमध्ये आधार बायोमेट्रिकद्वारे केवळ पाच हजार रुपयापर्यंतचे व्यवहार केले जातील. यापेक्षा जास्त व्यवहारांसाठी व्हाउचर वापरले वापरावे लागेल. ही संपूर्ण यंत्रणा पोस्ट ऑफिसच्या फिनाकल सॉफ्टवेअर अंतर्गत काम करेल. त्यासाठी त्यात अनेक महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत. आधार अपडेट करणे आवश्यक आहे. टपाल विभागाच्या एक जानेवारी दोन हजार पंचवीसच्या आदेशानुसार मूलभूत बचत खाते आणि सिंगल टाईप पोस्ट ऑफिस बचत खाते खाती केवळ आधार प्रमाणीकरणाच्या आधारावर फिनेकल सॉफ्टवेअरमध्ये उघडली जातील. त्याचवेळी इतर योजनांची खाती उघडण्यासाठी ई के वाय सी आवश्यक असेल. याशिवाय खाते बंद करणे, हस्तांतरण आदी सुविधाही या सॉफ्टवेअरमध्ये अंतर्गत आणण्याची प्रक्रिया सुरू आहे.
जर एखाद्या व्यक्तीला पोस्ट ऑफिसमध्ये खाते उघडायचे असेल परंतु आधार अपडेट नसेल तर खाते आधार बायोमेट्रिक अंतर्गत उघडले जाणार नाही. अशा लोकांनी आधी आधार कार्ड अपडेट करून घेणे गरजेचे आहे, असे आवाहन त्यांनी करण्यात या ठिकाणी केलेले आहे. दुसऱ्या टप्प्यात ग्राहकांना अनेक सुविधा मिळणार आहे. या उपक्रमाचा दुसऱ्या टप्प्यात टपाल विभाग ई के वाय सीद्वारे खाती उघडणे किंवा व्यवहार करण्यासह इतर सुविधा सुरू करण्याचा विचार करत आहे. आगामी काळात विभाग नवीन ग्राहक खातेधारकांसाठी इतर प्रकारच्या सुविधाही उपलब्ध करून देणार आहे. पेपरलेस कामासाठी post office वेगाने डिजिटल प्लॅटफॉर्मकडे वाटचाल करत आहे. विभागाने आपल्या ग्राहकांना आधार बायोमेट्रिक्सच्या माध्यमातून सुविधा देण्याचा निर्णय घेतला आहे. आगामी काळात खाते उघडणे, पोस्ट ऑफिसमधील व्यवहारांसह अनेक कामांसाठी आधार आवश्यक होणार आहे. मित्रांनो, देशातील सर्व पोस्ट ऑफिसमध्ये ती सहा जानेवारीपासून प्रक्रिया लागू होणार आहे. post office कार्यालयात ई के वाय सी करण्याची प्रक्रिया गेल्या सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून देशातील बारा मुख्य टपाल कार्यालय आणि दोन उपपोस्ट कार्यालयामध्ये एका पथदर्शी प्रकल्पानुसार सुरू करण्यात आली होती. परंतु आता सहा जानेवारीपासून ती प्रक्रिया संपूर्ण भारतात लागू करण्यात येणार आहे. या अंतर्गत देशातील सर्व पोस्ट ऑफिसमध्ये नवीन एकल बचत खाते उघडण्यात येणार आहे. त्याचवेळी जुने खातेधारकांची देखील ई के वाय सीशी लिंक केले जाईल. मग मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची अशी अपडेट आहे. ज्याला कोणाला खाते उघडायचे असेल तर त्यांनी फक्त आधार कार्ड घेऊन गेले तरी तुमचे खाते या ठिकाणी पोस्टात उघडले जाणार आहे. अशा पद्धतीने महत्त्वाची अपडेट होती. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.